ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मी ऋषिकेश अभिमान सावंत, अखिल महाराष्ट्र गुन्हेगार पुनर्वसन संस्थेचा Pune शहर अध्यक्ष. आम्ही आज Pune महानगरपालिकेसमोर आंदोलन धरलं आहे, कारण की आमच्यातील राजेंद्र जाधव यांच्यावरती होत असलेल्या अनधिकृत कारवाईबद्दल आम्ही मागण्या ठेवलेल्या आहेत काही. आणि आपले टॅक्सचे उपायुक्त माधव जगताप यांच्या बदलीबाबत आपली मुख्य मागणी आहे.
कशाबद्दल म्हणजे काय आहे?
त्यांना टॅक्स खातं दिलेलं आहे अतिक्रमण काढून, पण आपल्याला त्यांना टॅक्स नको आहे त्यांना, कारण की त्यांच्यावरती खूप असे आरोप आहेत. जसं मागच्या आपण पत्रकार परिषदेत सांगितलं, आपल्याला त्याचे पूर्ण दस्त तयार केलेलं आहे आपण, तर त्यामुळं आपण मागणी ठेवतो की त्यांना उपायुक्त टॅक्स हा पदभार देण्यात यावा नाही. आयुक्तांकडे मागणी केलेली आहे, अजून पण आयुक्तांनी काय आपल्याला आतमध्ये बोलवलेलं नाही. त्यांनी बोलावल्यावर आपण पूर्ण आपल्या मागण्यांची यादी तयार केलेली आहे, ते आपण त्यांच्यासमोर ठेवणार.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय करणार?
आपण हे आंदोलन पुढे चालू ठेवणार आणि तसेच अजून काही दिवस नाही केलं तर आपण हेच आंदोलन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या घरासमोर करणार आहे मुंबईला.
सुनील पवार, राष्ट्रीय एकता प्रतिष्ठान NGOचा अध्यक्ष आणि या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. इथं आमचं आंदोलन करण्याचं मेन उद्दिष्ट आहे की राजेंद्र विलासराव जाधवर जे पथारीधारक आहे, त्यांचा अधिकृत परवाना असताना, सगळे कागदपत्र असताना ते ज्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय करीत होते त्या ठिकाणी त्या लोकांनी तुम्हाला तो बेकायदेशीर अतिक्रमण कारवाई केली आणि त्यांना त्यांच्या उदरनिर्वाहापासून वंचित केलं तुम्हाला सांगतो. आणि सर्वोच्च न्यायालयाने जे उद्दिष्ट दिलेले आहेत तुम्हाला सांगतो, कारवाई करण्यापूर्वी नोटीस देणे किंवा पंचनामा करणे असे कोणत्याही निर्देशांचं त्यांनी फॉलोअप केलेलं नाही आहे. आणि त्यांच्यावर कारवाई केवळ त्यांनी लाच न दिल्यामुळे झालेली आहेत. लाच म्हणजे कसं, प्रथम ते त्यांच्याकडे आले, त्यांना म्हटलं की आमच्या हॉटेलचं बिल भरा. हॉटेलचं बिल भरल्यानंतर त्यांच्याकडे ते अमोल लवाण, गाडे, नरुले आणि सोनान हे अतिक्रमण निरीक्षक आले. त्यांना शर्ट पीस मागितलं, त्याच्यानंतर सेंटची बाटली मागितली, ते नाही दिल्यानंतर त्यांनी अँटी करप्शनकडे तक्रार केली आणि 4 तारखेला तक्रार केल्यानंतर 19 तारखेला त्यांच्यावर कारवाई झाली. आणि कारवाई करत्या वेळेस ते म्हटले तुम्ही आमचे लाचलुचपत प्रतिबंधक कार्याकडे तक्रार का केली? याबाबत आम्ही पोलीस खात्याकडे पण तक्रार केलेली आहे. आमच्या तक्रार अर्जामध्ये स्पष्ट निवेदन असे दिलेलं आहे तुम्हाला असं आहे.
हा तुमचं आंदोलन, एकंदरीत आंदोलन जर हे नाही आलं तर तुमची काय पुढची काय दिशा राहते?
हां, आमच्या पुढची दिशा आमचे आंदोलन तीव्र तीव्र करणार आहे तुम्हाला सांगतो.
काय स्वरूप कसं असतं?
तीव्र स्वरूप असेल म्हणजे काय, मुख्यमंत्री महोदय, पालकमंत्री महोदय यांच्या घरासमोर निदर्शन करणार हे आमच्या आरोपाचं हे झालं तुम्हाला सांगतो.
कुठल्या भागात घडलेली घटना ही?
ही घटना सहकारी कात्रज धनकवडी क्षेत्रीय कार्यालयामध्ये, हां, सहकारनगर क्षेत्रीय धनकवडी कार्यालयाकडे घडलेले. आणि आमची मुख्य मागणी या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यावर. कमिशनरांना मागच्या वेळेस मी भेटलेलो आहे, पण कमिशनरांनी काय सांगितलं की नुसतं ट्रान्सफर करा, पण transfer is not an issue for that तुम्हाला सांगतो. अशा भ्रष्टाचारी लोकांना हे करायला पाहिजे तुम्हाला सांगतो.
आमची मुख्य मागणी ती असणार आहे त्याच्यावर.
मी राजेंद्र विलास जाधवर, राष्ट्रीय स्वराज्य सेनाचा अध्यक्ष. मी एक पीडित आहे. हे लोक एवढे त्रास देतात की पहिला आम्ही अर्ज देऊनसुद्धा पहिला आम्हाला म्हणायचे की तुम्ही अर्ज का केला नाही. जेव्हा आम्ही यांना अर्ज दाखवला, आता म्हणतात तुम्ही परत अर्ज करा, आम्ही तुम्हाला नव्याने जागा देऊ आणि नंतर आम्ही तुम्हाला हे अर्जावर तुम्ही ते सुनावणी सांगू तुम्हाला की तुम्हाला जागा द्यायची का नाही, आणि तुम्ही माल का सोडवत नाही, आम्ही आमच्या पैशांनी माल सोडून तुम्ही घेऊन जावा. ते असे म्हणतात की तुम्ही माल सोडून घ्या, आम्ही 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 दंड भरतो. त्यांचा फुटवेअरचा माल आहे.
कोणता माल आहे काय?
कुठं दुकान होतं तुमचं आणि काय तडजोड करायची त्यांनी?
ते म्हणतात की आपलं शरदचंद्र भवनचे येतं दुकान, धनगडी पोलीस चौकीचे येतं.
धनकवडी पोलीस चौकीच्या पुढे दुकान होतं.
आम्ही माल सोडवला नाही. त्यांनी आम्हाला एवढा त्रास दिला की की आता ते म्हणायला लागले की की तुम्ही हे मिटून घ्या, आम्ही जे असेल ते आम्ही करू तुम्हाला.
सदरील घटना कधी घडली?
19/4/2024
आणि तक्रार अर्ज केला होता अँटी करप्शनला 4 तारखेला.
आणि 9 तारखेला यांना पत्र आलं आहे की यांच्यावर कारवाई करा म्हणून. अजून आणि आणि आम्ही यांना नोटीस बी दिलेली कोर्टातर्फे, अजून त्यांचं उत्तर बी आलं नाही.
एकूण किती किती जमा आले टोटल?
म्हणजे 1.25 लाखाचा माल आहे.